ही दहा प्रकारची माणसं तुमच्या आयुष्याचं नुकसान करतात. ओळखायचं कसं ते जाणून घ्या. कधी विचार केला आहे का, आपल्याभोवती किती लोक आहेत जे समोरून आपल्यावर प्रेम दाखवतात पण मागून आपल्याच आयुष्याचं नुकसान करत असतात. ही माणसं आपल्याच घरात, मित्रमंडळात, नात्यामध्ये असतात. आपण त्यांना आपले समजतो, त्यांच्यावर विश्वास ठेवतो, पण हळूहळू तेच लोक आपल्या मनावर आणि आयुष्यावर घाव घालतात. म्हणून अशा लोकांना वेळेत ओळखणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते आपल्या आयुष्याची शांतता, आत्मविश्वास आणि आनंद सगळंच हिरावून घेतात. एक, जे तुमचं बोलणं ऐकतात पण मनात निंदा ठेवतात. कधी कधी आपण कोणावर तरी पूर्ण विश्वास ठेवून मन मोकळं करतो. आपल्या वेदना, गुपितं आणि छोट्या छोट्या आनंदाच्या गोष्टी त्यांच्यासमोर मांडतो. पण अशा लोकांचं ऐकणं हे समजून घेण्यासाठी नसतं, ते फक्त पुढे तुमच्याच विरोधात वापरण्यासाठी असतं. समोरून ते हसतात पण मागून त्या गोष्टीवर चर्चा करून तुमचं नाव खराब करतात. अशा कपटी लोकांच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नका. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हा मुखवटा असतो आणि त्या मुखवट्यामागे लपलेलं असतं विषारी मन. म्हणून लक्षात ठेवा, आपल्या मनाच्या दाराचं कुलूप प्रत्येकाला उघडायचं नसतं. दोन, मदत करायचं वचन देणारे पण संकटात गायब होणारे. जीवनात काही लोक अशी असतात जी नेहमी म्हणतात, काही अडचण आली तर मला सांग. पण जेव्हा खरी वेळ येते तेव्हा हेच लोक सगळ्यात आधी गायब होतात. फोन उचलत नाहीत, मेसेजला उत्तर देत नाहीत आणि नंतर कारण सांगतात. अशा लोकांकडून मदतीची अपेक्षा ठेवली की मन तुटतं. म्हणून ओळखा कोण फक्त बोलण्यापुरता सोबती आहे आणि कोण खऱ्या अर्थाने तुमच्या पाठीशी उभा आहे. कारण संकटात जे राहतात तेच खरं नातं असतं, बाकी सगळं दिखावा असतो. तीन, तुमच्या यशावर खुश न होणारे, उलट असूया करणारे. जेव्हा तुम्ही मेहनतीने यश मिळवता तेव्हा सगळे खुश होतील असं वाटतं, पण काही लोकांना तुमचं यश सहन होत नाही. ते हसतात पण त्यांच्या मनात ईर्ष्या पेटलेली असते. काय एवढं केलंस असं म्हणत ते तुमच्या आनंदावर पाणी ओततात. अशा लोकांकडे लक्ष देऊ नका. तुमच्या मेहनतीवर, तुमच्या प्रगतीवर विश्वास ठेवा, कारण ज्यांना तुमचं उजेड त्रासदायक वाटतो ते नेहमी अंधारातच राहतात. चार, स्वतःच्या चुका लपवून तुमच्यावर दोष टाकणारे. अशा लोकांचं आयुष्य नेहमी दोषारोपाचा खेळ असतो. काही बिघडलं की ते म्हणतात तुझ्यामुळे झालं. ते स्वतःची जबाबदारी घेत नाहीत पण इतरांवर दोष टाकतात. त्यामुळे तुमचं मन खचतं आणि आत्मविश्वास कमी होतो. हे लोक तुमचं मानसिक आरोग्य हळूहळू संपवतात. म्हणून जे सतत इतरांना दोष देतात त्यांच्यापासून दूर राहा, कारण जो स्वतःच्या चुका मान्य करत नाही तो कोणाचं भलं करू शकत नाही. पाच, स्वतःचं काम काढून घेणारे पण तुमच्या कामाच्या वेळी गायब होणारे. हे लोक फार हुशार असतात. जेव्हा त्यांना काही हवं असतं तेव्हा ते तुमचं कौतुक करतात, तुमचं मन जिंकतात आणि काम करून घेतात. पण एकदा त्यांचं काम झालं की ते अचानक व्यस्त होतात. त्यांच्यासाठी नातं म्हणजे फक्त उपयोगाचं साधन असतं आणि तुम्ही मनापासून दिलेली मदत त्यांच्यासाठी काहीच अर्थ नसते. म्हणून अशा स्वार्थी लोकांपासून सावध राहा, कारण उपयोग संपला की ते नातंही संपवतात. सहा, समोरून मित्र पण मागून प्रतिस्पर्धी. हे लोक समोरून तुमच्याशी हसतात, तुमचं कौतुक करतात, पण मागून तुमच्याच विरोधात योजना आखतात.
ऑफिसमध्ये, समाजात किंवा नात्यात असे लोक वारंवार दिसतात. ते तुमचं चांगलं होऊ नये म्हणून गुपचूप अडथळे आणतात आणि जेव्हा तुम्ही अडखळता तेव्हा त्यांच्या मनात समाधानाचं हास्य उमटतं. म्हणून कोण तुमचं नाव मागून घेतं याकडे लक्ष ठेवा. कारण खरा मित्र तुमच्या यशात आनंद घेतो, खोटा मित्र तुमच्या अपयशात. सात. भावनांचा फायदा घेणारे. तू माझा आहेस ना म्हणणारे. हे लोक सुरुवातीला प्रेम दाखवतात, काळजी घेतात आणि तुमचं मन जिंकतात. पण नंतर त्याच भावनांचा वापर तुमच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी करतात. तू माझ्याशिवाय कोणाचं ऐकू नकोस, मीच तुझ्यासाठी सगळं करतो, असं बोलून ते तुमचं स्वातंत्र्य हरवतात. हळूहळू तुम्ही त्यांच्या हातातलं खेळणं बनता. पण खरं प्रेम कधीच कैद करत नाही, ते मुक्त करतं. म्हणून अशा भावनिक खेळांपासून स्वतःला वाचवा. आठ. सत्य बोलल्यावर चिडणारे आणि तुम्हाला चुकीचं ठरवणारे. कधी तुम्ही कोणाला प्रामाणिकपणे सत्य सांगितलं तर ते लगेच रागावतात, कारण त्यांना फक्त गोड बोलणं आवडतं, सत्य नाही. हे लोक तुम्हाला चुकीचं ठरवतात, तुमच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण करतात. पण लक्षात ठेवा, सत्य बोलणं गुन्हा नाही. अशा लोकांशी वाद घालू नका, शांतपणे अंतर ठेवा, कारण शांतता हेच खरं उत्तर असतं आणि सत्याला वेळ नेहमीच साथ देते. नऊ. नेहमी स्वतःच बरोबर समजणारे आणि इतरांना कमी लेखणारे. अशा लोकांना स्वतःचं मतच अंतिम वाटतं. ते इतरांचं मत ऐकत नाहीत आणि नेहमी स्वतःलाच योग्य समजतात. त्यांचा अहंकार इतका मोठा असतो की त्यांना दुसऱ्याच्या भावना, अनुभव, सल्ला काहीच महत्त्वाचं वाटत नाही. अशा लोकांमुळे नात्यात तणाव निर्माण होतो आणि संवाद संपतो. म्हणून अशा अहंकारी लोकांपासून दूर राहा, कारण जिथे मी मोठं असतं तिथं आपण कधीच तयार होत नाही. दहा. सतत तुमचं मन खच्ची करणारे आणि आत्मविश्वास तोडणारे. हे लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीत उणीवा शोधतात. तुम्ही कितीही चांगलं केलं तरी त्यांना ते कधीच पुरेसं वाटत नाही. ते म्हणतात, तू हे करू शकत नाहीस, तुझ्यात ती क्षमता नाही, आणि तुम्हीही त्याचं म्हणणं खरं मानू लागता. पण खरं म्हणजे ते तुमचं तेज सहन करू शकत नाही. म्हणून जे तुमचं मन सतत खाली खेचतात त्यांच्यापासून दूर जा, कारण तुमचा आत्मविश्वास हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आपण रोजच्या आयुष्यात अनुभवतो, घरात, नात्यामध्ये आणि कामाच्या ठिकाणी. अशा कपटी लोकांपासून स्वतःला वाचवणं हेच खरं शहाणपण आहे. तुमचं मन, शांतता आणि आत्मविश्वास हेच तुमचं खरं धन आहे. ते कोणासाठीही गमावू नका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आणि हो, अशाच आणखीन विचार करायला लावणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.